सर्व दूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्या त्या पेरण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांच्या फोन येतात मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत ओल असले तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदोची हे एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे रोड आहे आणि त्यात या ठिकाणी तुम्हाला सांगतो इकडून एक आणि ती त्रिशूल कंपनीची जात झालेली आहे मी सगळं नियोजन तुम्हाला सांगणार आहे माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल तुरीबद्दल कापसाबद्दल तुरीबद्दल सोयाबीनबद्दल दहा दहा दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे म्हणून हे लक्षात येतात पण राज्यात मात्र आज एकोणीस जून वीस जून एकवीसपर्यंत पर्यंत सरी उ सरी येणार आहेत म्हणून हां दूर पडणार नाही सर्वात